दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा म्हणून या माळेगावच्या जत्रेकडे पाहिलं जातं आणि या जत्रेमध्ये अगदी उंदरापासून ते गाढवापर्यंत सगळ्याच प्रकारच्या पाळीव प्राण्यांची खरेदी आणि विक्री या यात्रेमध्ये होत असते. आपण जे गाढवं विक्रीसाठी जे काही वेगवेगळ्या जिल्ह्यातून नागरिक आलेले आहेत त्यांच्याशी आपण संवाद करणार आहोत. प्रश्न, आजोबा कुठून आलात?
चालतंय का? आम्ही विळगाव, अहमदपूर तालुक्यात.
बरं, काय गाढव घेऊन आलात काय?
हा. हा, गाडू घेऊन आले.
कसा आहे एकंदर गाढवांचा खरेदीचा विक्रीचा काय काय?
रेट 50,000पासून आहे एक गाडवाची किंमत.
एक गाढवाची.
हा.
पण काय कामासाठी याची?
ते काम करणे सर्व शेतकऱ्याचे सोयाबीन काही वाळू काही धोंडा दगड सर्व होता आम्ही सर्वच होता.
बरं, व्यवस्थित होतो का विक्री खरेदीचा भाव कसा आहे काय नाही?
हा. आता भाव तर काही नाही, ढिला आहे जरा जनावराला, पैसा नाही ना. हा, आता पैसा जमा करून द्यावा लागते ह्या टायमाला, आमची परेशानी राहते आहे. हा.
तोरणा, तोरणा कर्नाटकामधून.
कर्नाटकामधून?
हा, कर्नाटक.
कर्नाटक तेवढ्या लांबून इथे आला?
हा, येता ना आम्ही.
किती गाढव घेऊन आलात?
आम्ही 7 घेऊन आलोय.
झाली काय? किती विकले? किती आहेत?
नाही विकले नाहीत आणखी.
एकही विकलं नाही?
नाही, आणखी विकलं नाही.
बरं, कसा भाव कसा आहे त्याचा? काय नाही
काय माहिती आणखी मागणारे कोणी आणि मागा नाहीत आणखी.
मागणी कशी आहे बरं?
मागणी काय आणि विचारच नाही ना कोणी, असं आहे.
विचारलेच नाही. बरं, केवढ्यापासून तुमच्या जवळ गाढवा आहेत?
हा, विचार
केवढ्या किमतीपासून?
आमच्या गावापासून 25 ते 50पर्यंत गाडवा आहेत आमच्यापाशी.
25 पासून
ते 50,000पर्यंत गाडवा आहेत.
मी मुखेडून.
मुखेड.
हां, 7 गाडो घेऊन.
किती गाढवा घेऊन आलात? बरं, कशी आहे मागणी एकंदर?
मागणी बघा, जसं काय गाडो बघून आहे आता, गाडो चांगलं वंगळं थोडंफार बघून असं.
हां, बरं, गाढवं शेतकरी कोण खरेदीसाठी कोण कोण येतात? कुठे कोण कोणते लोक येतात?
आता जसे लोकांना वापर आहे तसं खळकाडी शेतीच्या कामासाठी सगळं.
बरं, कशासाठी वापर होतो? शेतीच्या
हा, खाद्यपदार्थ आता काय पण चारा वारा, सोयाबीनची गोळी, आम्ही सोयाबीनची गोळी, दाणे देता, गहू पण देता त्याला थोडंफार.
हां, तुम्ही काय देता आता? सोबत काय घेऊन येता? हां, आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या माळेगावच्या यात्रेमध्ये गाढवांची खरेदी आणि विक्री मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी यासाठी शेतकऱ्यांची मोठी मागणी या गाढवांसाठी आहे आणि गाढवांच्या वयानुसार त्याची खरेदी विक्री त्याची किंमत ठरवली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेमध्ये गाढवांची खरेदी आणि विक्री होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.